अ, सर शुभम विषय बोलतोय भैया.
हां हां, बोला ना, काय अडचण?
अ, भैया एक हेल्प हवी होती. मी nashikला राहतोय. आम्ही मॉलमध्ये कामाला होतो दोघे भाऊ. माझा एक भाऊ आणि मी.
बरं, नाव काय तुमचं?
अ, शुभम भिसे भैया माझं नाव.
शुभम भिसे आणि भावाचं?
अ, सुमेध भिसे.
सुमित भिसे. बरं, कुठे काम केलं?
अ, फॅब इंडियाला कामाला होतो. तर ॲक्च्युली भावाला ते काम आवडलं नाही, तर तो गावाकडे गेला पंधरा दिवस अ, काम करून.
बरं.
ऑक्ट ऑक्टोबरमध्ये गेला होता. तर अजून त्याचं पेमेंट केलं नाही त्या कॉन्ट्रॅक्टरनी.
अच्छा अच्छा, किती पेमेंट होतं महिन्याला?
हं, तिथं साधारणतः त्याला साडे दहा हजार होतं, कारण त्याचं एज्युकेशन नव्हतं झालं. माझं ट्वेल्व प्लस आहे, तर मला साडेबारा होतं.
बरं, मग तुझं पेमेंट दिलं की दोघांचं अडकवलंय?
माझं दिलं, पण माझ्या भावाचं नाही दिलं. खूप खेळवतोय, आज देतो उद्या देतो, अडीच महिना होते भैया.
अच्छा अच्छा, काय तुम्ही काम वगैरे सोडले का आता?
मी काम सोडलं, मला सॅलरी ती परवडत नव्हती.
अच्छा अच्छा, नाही नाही, तुझ्या भावाने जे काम सोडलंय बरोबर?
हां हां.
तुम्ही दोघांनी पण काम सोडलं, काही रिझाईन वगैरे केलं का तिथं?
नाही, रिझाईन त्यांना लिहून दिलं होतं ना, पण भावानं नव्हतं. फक्त भावाने एवढं सांगितलं होतं, बाबा मी मला काम नाही करायचं म्हणे हे.
बरं, मग काय ते रिझाईन वगैरे मागत असेल म्हणून पेमेंट अडकवलं असेल. काय विचारलं का तुम्ही त्याला?
रिझाईन वगैरे काही नाही तिथं, कारण मॉल होता तो कंपनी.
मॉल होता का?
हा, मॉलमध्ये.
बरं बरं, ठीक आहे. नाव काय त्या मालकाचं?
तर आपल्या अ, मालकाचं तर ॲक्च्युली मालकाचं नाव नाही सांगता येणार.
तो समोरचा समोरचा व्यक्ती कॉन्ट्रॅक्टर वगैरे कोण असेल ना तुमचा मॉलचा मॅनेजर वगैरे?
अ, अ, किशोर अ, किश किशोर फसाळे म्हणून आहे, जे आमचा कॉन्ट्रॅक्टर आहे तो.
किशोर फसाले.
पेमेंट कर फसाळे. हा.
बरं ठीक आहे. मग काय तुम्ही त्याला विचारलं नाही का पेमेंट का देत नाही म्हणून?
तो माझे कॉल पण रिसिव्ह करत नाही. तो म्हणे कंपनीने आम्हाला डेबिट मारलं, ड्युट्या नाही केल्या म्हणून. तर अशी कोणतीच कंपनी नाही ना भैया की डेबिट मारते. जर काम करून घेतात आणि ते कष्ट काम केलेलेच पैसे देत नाहीत म्हटलं.
अच्छा, आता अडीच महिने झाले तरी पेमेंट देत नाही का?
हा, अजून पण दिलं नाही त्यांनी पेमेंट.
अच्छा अच्छा, ठीक आहे. सांग मला चालूमध्ये नंबर, मी लाईनवरती घेतो.
हो हो, थांब. पंच्याण्णव. हॅलो.
हा बोल ना, किती?
अ, या पंच्याण्णव पंचेचाळीस
पंच्याण्णव पंचेचाळीस
ऐंशी चौतीस पंच्याऐंशी.
ऐंशी चौतीस पंच्याऐंशी ना?
हा.
नाव काय याचं?
अ, किशोर फसाळे.
किशोर फसाले ना?
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बड़ा।
हॅलो.
हॅलो. हा
अ, किशोर प्रसार सर बोलतोय ना?
हा किशोर बोलतोय.
मी विशाल गुजर बोलतोय, tigergroup Maharashtra.
हा बोला ना साहेब.
ते मुलांचं काय विषय सर? ते काम केलं ना त्यांनी बिशे म्हणून, शुभम बिशे आणि त्याच्या भावाचं.
कोणता मुलगा? नाही नाही, त्याचं झालेलं ना क्लिअर. त्याचा भावाचा प्रॉ नाही नाही, अटकवलेलं नाही.
आणि त्याच्या भावाचं काहीतरी पेमेंट अडकवलंय ना? ते तर म्हणतं की तुम्ही देतच नाही, वरून बोलताय की डेबिट वगैरे मारलंय.
ऐक, नाही नाही नाही, तो दोन मिनिटं, तो काही बी बोलतोय.
हां हां.
अटकवलेलं नाही, त्याच्या भावाने डायरेक्ट काम सोडलं आणि दिवाळीच्या टायमाला, आणि त्या क्लायंटने मला पेमेंट नाही दिलेला.
बरं. हां हां.
मग त्याला हा समोरच्या क्लायंटने, मी खिशातून कसं काय देणार?
समोरचा क्लायंट का? अच्छा.
आणि ऐक, तुमचं कॉन्ट्रॅक्ट असेल, तुम्ही ऐक माझ्या जागेवर या, तुमचं कॉन्ट्रॅक्ट असेल जर तुमचा डायरेक्ट एम्प्लॉय डायरेक्ट काम सोडून जातोय ऐन दिवाळीच्या टायमाला, लोकांचं सीजन असतं त्या टायमिंगला, त्यांनी माझा पेमेंट नाही दिला, मी त्या याचा होल्ड केलेला. मग त्यांनी माझा चेक दिला आणि त्यांनी म्हणजे माझं दोन महिन्याचं दिलेलं नाही अजून, ते देतात पण लेट दिला.
हां हां.
यांना काय सांगतो, जेव्हा मला तिकडचा चेक येईल तेव्हा भेटून जाईल, मी आधी देऊ नाही शकत.
अ-
कारण जेव्हा तो तू माझ्याकडे कामाला असेल तेव्हा मी पेमेंट करेल, तू डायरेक्ट काम सोडलं, जेव्हा तिकडचा चेक भेटेल तेव्हा भेटेल. सांगून त्याला समजत नाही या शुभम बिशेला.
अच्छा तो.
आणि शुभम ऐका दोन मिनिट, शुभम माझ्याकडे कामाला होता, याला क्लाय क्लायंटने सांगितलं, यांनी धमक्या दिल्या तिथल्या क्लायंटला, तुला येऊन तिथं मारेल वगैरे असं बोलतो, क्लायंटशी असं बोलतो.
हम्म.
मग याला त्यांनी पेमेंट होल्ड केला असता, काय केलं असतं त्यांनी? काय धमक्या दिल्या, फोनवरती धमक्या दिलेल्या त्यांनी क्लायंटला.
अच्छा, महाराष्ट्र नाही का आपलं तो?
हा
क्लायंट आपल्या महाराष्ट्रातलं की बाहेरचं आहे असं?
महाराष्ट्र nashikचा आहे प्रॉपर तो, त्याला धमक्या दिल्या नाही त्यांनी. जर काही भांडणं झाले असे, वाढवा झाले असते, हा तर बाहेरून आलेला, याला समजतं का क्लायंटशी कसं भांड भांडा?
अच्छा अच्छा अच्छा. बरं
आता प्रत्येक जण आपला माणूस यांनी समजून घ्यायचं ना धमक्या देताना.
बरं बरं ठीक आहे. म्हणजे तुम्हाला ते.
त्याचा पेमेंट झालेला आहे, शुभमचा पेमेंट झालेला आहे, कारण की कसं आहे त्यांनी काम सोडलेलं नाही, त्याचा पेमेंट पाच तारखेला झालेला आहे.
बरं, तो भावासाठी काही म्हणत होता, भावाचं पेमेंट दिलं असं म्हणतो.
मी मी त्याला तेच बोललो, त्याला सांगितलं चेक आला ना, त्याचा मामा आहे ना माझा मित्र आहे,
अच्छा, असं म्हणजे ते जवळचंच आहेत का मित्र?
हो त्याच्या मामाला मी सांगितलेलं आहे भाऊ तिकडचा चेक आला का पेमेंट भेटून जाईल, पण याला याला फोन लावायची गरज नाही, मी त्याच्या मामाचं माझं बोलणं झालेलं आहे.
तर ठीक आहे, मी काय म्हणतोय, तुमचं जसं पण जे काही काम झालं ना का ते कर देऊन टाका हां.
बोला. मग पण याला समजतच नाही ना, चेक मी सांगितलं चेक आल्याशिवाय पेमेंट भेटणार नाही, चेक येणारच. असं काही क्लायंट आहे बा, क्लायंट कोणाचा पेमेंट ठेवत नाही, फक्त एवढं आहे लईच आती कोणी भाईगिरी किंवा मारामारी केली तरच ते पेमेंट होल्ड करतात, डायरेक्ट कोणी ठेवत नाही काम सोडलं म्हणून. एवढं फक्त एवढं आहे, माझं अटकलेलं आहे तिकडं, तेव्हाच मी देणार. आणि एक सांगा, तुम्ही खिशातून देशाल का डायरेक्ट?
ठीक आहे, सर्व गोष्टी मान्य केल्या. आता तुम्ही म्हणताय क्लायंट देणार, मग क्लायंट किती दिवसामध्ये देणार?
घेतं देतं ते होईल या महिन्यात वीस वीस झालं तर ते म्हणजे भाऊ त्यांच्या अकाउंटला भेटायला लागेल, मग बोलायला लागेल, ते किती दिवसात देतात तेव्हा भेटून जाईल. मी त्याच्या मामाशी बोलणं झालं, याच्याशी मी बोलत नाही कारण की हा आहे ना उद्धट बोलतो, त्याच्या याच्या फोन बी उचलत नाही मी याचा. कसं आहे माणसाने आहे ना जिथं कुठे काम करायचं असेल ना थोडं प्रेमाने जायला लागतं.
ठीक आहे.
मी पण प्रेमाने बोलतो, मला कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा असेल ना मी पण प्रेमाने बोलतो.
हम्म.
कोणी मला शिवाय दिलं ना, हो सर सॉरी सर चुकलं, कसं आहे, जर चुकलं ना सॉरी म्हणायला काही बिघडत नाही, आपण लहान नाही.
हो दादा, मला सांगा, सॉरी माफी मागल्याने कोणी बारीक मोठं होतंय का? नाही होत ना?
हा, मग हेच सांगा तुम्ही, कोणी मोठं लहान मोठं होणार आहे का?
ठीक आहे का? हो ठीक आहे, काय हरकत नाही दादा, करून टाका. जसं पेमेंट भेटेल ना तुम्हाला तसं पेमेंट करून टाका.
नाही, त्याला त्याला म्हणा तू फोनच नको करू, तुझा मामा फोन करेल, तुझ्या मामाला सांगितलेलं आहे, तिकडचा चेक आला का पेमेंट भेटून जाईल.
चालेल चालेल, करून टाका हा.
हा, नाही होऊन जातं पेमेंट, कोणाचं ठेवत नाही. त्याच्या मामाला माहिती आहे, त्याचा मामा माझ्याकडेच कामाला बी होता आणि ऑलरेडी तो आता मित्र पण आहे, कारण की आम्ही सुरुवाती मी दुसरीकडे सुपरवायझर म्हणून काम करत होतो, आता मी स्वतःचा ओनर आहे, ते त्याने स्वतः चालू केलेलं आहे आणि त्याच्या मामाला सगळं माहिती आहे.
हम्म हम्म. बरं बरं चालेल.
मी कोणाचं चारण ठेवत नाही, पण प्रॉब्लेम कसा आहे, समोरचा आहे, हा डायरेक्ट काम सोडून गेला, त्याने पेमेंट केले ना दोन महिन्यापासून, मी खिशातून तर देऊ नाही शकत, कारण की डायरेक्ट याने काम सोडलं, मग जेव्हा तिकडचा पेमेंट येईल भेटून जाईल.
बरं चालेल, ठीक आहे, काय हरकत नाही, करून टाका हा.
त्याला म्हणा तू कॉल नको करू, तुझा मामा आणि ते पाहून घेतील म्हणा, बस एवढं सांगून द्या त्याला.
चालेल, सांगतो.
हम्म.
हॅलो भिशे.
हा भैया, बोला ना.
अरे तू ते तर म्हणतात की तू धमक्या वगैरे काय दिल्या क्लायंटला?
मी भैया कॅमेरे, सी सी टी व्ही कॅमेरे त्यांचा जो अ,
हा. ते सीसीटीव्हीचा विचार नाही मित्रा, ते म्हणतात की कॉल करून तुम्ही धमकी दिली आणि ते क्लायंट पण प्रॉपर nashikचंच आहे ना?
कोणालाच धमकी दिली नाही सर. हॅलो.
हा, ते म्हणतात की धमकी वगैरे दिली आणि तुझं पेमेंट दिलं तुझ्या भावाचा विषय आहे ना?
हा, भावाचं माझ्याविषयी माझ्या भावाचं पेमेंट देत नाही.
बरं ठीक आहे, आणि मामा पण तुझा तिथेच काम करतोय ना?
माझा मामा माझा मामा हॉस्पिटलला आहे.
हा. हॉस्पिटलला पण ते काहीतरी मित्र वगैरे काय आहे ना?
हा. माझे मित्र, हा मामाचा म- माझा जो मामा नाही, माझा भाचा आहे ना, भाचाचा मित्र आहे तो, पण त्याला पण भाच्याला खेळवतोय आणि मला पण खेळवतोय, आज देतो उद्या देतो म्हणून.
ते तो तुझा भाचा म्हणतोय ना तू, तर तो भाचाच म्हणला की यांच्याकडे पेमेंट देऊ नको, माझ्याकडे दे.
हा.
आणि मी बोललो त्यांना चांगल्या पद्धतीत वीस तारखेला तुझं पेमेंट भेटून जाईल आणि शिव्या वगैरे कुणाला देऊ नको, कारण कसं आहे.
नाही भैया, ऐका ना.
आणि तू प्रॉपर कुठला आहे मित्रा?
मी परभणीचा आहे प्रॉपर भैया. नाही.
परभणीचा. मग ते nashikमधलेच आहे, तर पटकन तुला हानमार वगैरे करतील, ते काही करायचं नसतं.
हा.
हा, आपण करून खावायला आलं ना तर करून खावं.
शिवी वगैरे काही दिली नाही भैया.
हा.
भैया, मी शिवीगाळ त्याला अजून पण केले नाही. आपल्याला काम करायचं तर कामच करतो भैया मी.
ठीक आहे, काय उलट सुलट वगैरे बोलू नको. ते म्हणत होतं, बोलतो कॉल वगैरे करून शिव्या देत होता आणि क्लायंट पण तिथला आहे आणि हे जो म्हणत होता ना तो स्वतः आता मालक आहे. हा का?
हा हा खुद मालक आहे तो कॉन्ट्रॅक्ट चालवणार.
हम्म, हम्म, हम्म. वीस तारखेला पेमेंट होऊन जाईल तुझं, तसं सांग कॉल करून.
बरं बरं भैया, thank you भैया.
ओके.